व्यासपीठावर जमलेले आमचे भरत शेठ गोगावले, देसाई साहेब कुठे आहेत? आमचे उदयजी सामंत, गोरे साहेब कुठे आहेत? त्याचबरोबर या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, कधी कधी मला तुमची स्वप्न भंग झालीत का, पण माझं भंग झालेलं नाही. मला असं वाटतं की मीच मुख्यमंत्री. गजानन काळे साहेबांना विचारा, त्यांचं शिष्टमंडळ मला भेटलं आणि मी ताबडतोब निर्णय घेतला. पाठीमागच्या वेळी आले होते, त्यावेळेला आम्ही ताबडतोब निर्णय घेतला. कारण मी मगाशी सुद्धा मीडियाला सांगितलेलं आहे, मी रिक्षा चालकापासून मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास केलेला आहे. मी सर्वसामान्य लोकांच्या मध्ये राहून इथपर्यंत पोहोचलोय, त्यामुळे मला तुमच्या सर्वांची जाण आहे. मी वंदनीय बाळासाहेब व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मुशीत तयार झालेलो शिवसैनिक आहे. त्याचबरोबर आदरणीय राजसाहेब ठाकरे व माझे सौख्याचे संबंध आहे, जवळचं नातं आहे. आज गजानन काळे साहेबांनी ते जे चित्र प्रदर्शन भरवलेलं आहे ते पाहण्यासाठी आम्हाला मला व मुख्यमंत्री महोदयांना त्यांनी विनंती केली, म्हणून आम्ही या ठिकाणी आलो. आणि म्हणून तुमच्या व्यथा आम्हाला समजल्या, त्या व्यथा आम्ही भाषणाचा कागद कुठे, त्या व्यथा आम्ही नक्कीच देवेंद्रजींना सांगू इच्छितो. पैसे कमी करायचा विषय आहे, मी मुख्यमंत्री होतो तेव्हा केले होते, आता अर्थ आता अजितदादांकडे आहे, जरा तुम्ही बोलून घ्या. आजकाल तुम्ही माझ्यापेक्षा जास्त त्यांच्या जवळ जाता.
पण त्यांनी मला मगाशी शब्द दिला, लोक मारतील, माझ्या वतीने तुम्हीच बोला आणि आपण त्यांचा दर कमी करून घेऊ. आताच बातमी एकाने दाखवली, दादा आता बिग बॉसचे विजेते सूरज चव्हाण यांचं घर बांधायला गेलेले आहेत, बांधकाम कसं चालू आहे ते बघतायत. तुमचेही घरांचं बांधकाम चालू आहे, दर कमी होतील. या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचं सरकार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती चालणारे हे राज्य आहे आणि म्हणून देशाचे पंतप्रधान लोहपुरुष नरेंद्रजी मोदी साहेब, अमितजी शाह साहेब यांच्या नेतृत्वात हे महाराष्ट्राचं सरकार यापुढे देखील प्रगती करेल. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. पाचशे रुपये तरी मिळत आहेत ना, अजितदादांना पकडा. मी या प्रसंगी पुन्हा एकदा आपल्याला शब्द देतो की आपले घरांचे दर हे नक्कीच कमी होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.